नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये खूप मोठे बदल करण्यात आलेले आहेत आणि ज्या जाचक अटी होत्या किंवा ज्या शर्ती होत्या, काही कागदपत्र अशी होती की जाचक होती, त्या कागदपत्रामध्ये इथं या ठिकाणी शिथिलता देण्याचं काम करण्यात आलेलं आहे. आणि आता तुमच्याकडे फक्त 4 कागदपत्र असतील तरीसुद्धा तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. ती 4 कागदपत्र कोणती आहेत याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन प्रकारची माहिती भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, जी 4 कागदपत्र आहेत त्या 4 कागदपत्रामध्ये पहिलं कागदपत्र आहे आधार कार्ड, प्रत्येकाकडे असतं. दुसरं कागदपत्र आहे ते म्हणजे रहिवासी दाखल्याशी संबंधित, जे की अधिवास प्रमाणपत्र होतं आणि याच कागदासाठी तहसील कार्यालयावरती महिलांची प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी झालेली होती आणि ही गोष्ट विचारात घेऊन त्यामध्ये शिथिलता देण्याचं काम या ठिकाणी शासनानं केलेलं आहे. आता मी जे सांगतोय त्या कागदपत्रापैकी एक जरी कागदपत्र असलं तरीसुद्धा ते ह्या 2 नंबरच्या कागदपत्रासाठी पुरेसं आहे. त्याच्यामध्ये तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र यापैकी एक जरी असलं तरीसुद्धा तर हे जे अधिवास प्रमाणपत्र आहे याच्याऐवजी तुम्ही याचा वापर इथं अपलोड करण्यासाठी करू शकता. तिसरं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे उत्पन्नाचं प्रमाणपत्र. तुमच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल तर ठीक आहे, जर नसेल तर पिवळे आणि केसर रेशन कार्ड धारक जर असतील तर त्यांनी पिवळं किंवा केसर रेशन कार्ड जे आहे ते सादर केलं तरी चालेल, ते अपलोड केलं तरी चालेल. त्या व्यक्तीने उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढावं असं काही नाही. जर तुमच्याकडे पिवळं किंवा केसर रेशन कार्ड असेल तरीसुद्धा ते उत्पन्नाचं प्रमाणपत्र म्हणून ग्राह्य धरलं जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्जदाराचे हमीपत्र जे की या फॉर्मच्या शेवटी आहे. मी काल एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्यामध्ये हे हमीपत्र कशा प्रकारे भरायचं याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, बँक पासबुक जे आहे ते बँक पासबुक एक आहे. तुमच्याकडे ही 4 कागदपत्र जर असली तरीसुद्धा तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात, या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अजून एक महत्त्वाचा बदल या ठिकाणी त्यांनी केलेला आहे, तो असा आहे की पूर्वी 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येत होता आणि आता त्यामध्ये 5 वर्षांनी वाढ केली आहे. आता 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतील. याशिवाय दुसरा एक बदल या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा असा आहे की 1 जुलै ते 15 जुलैपर्यंतची फॉर्म भरण्याची मुदत होती. आता या फॉर्म भरण्याच्या मुदतीमध्ये सुद्धा त्यांनी या ठिकाणी वाढ केली आहे आणि फॉर्म भरण्याची ऑनलाईन जी मुदत आहे ती 31 ऑगस्टपर्यंत त्यांनी केली आहे. अजून एक बदल मित्रांनो आहे, तो म्हणजे असा आहे की 5 एकराची जी अट होती ती अटसुद्धा या ठिकाणी त्यांनी शिथिल केलेली आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये बरेचसे बदल काल आणि परवा 2 दिवसात केलेले आहेत. तर ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.